आपण सगळे एकमेकांचे मित्र आहोत आणि एकत्र आपण हा प्रवास आज करणार आहोत. मी त्या दिवशी जेव्हा मला संदीप सरांनी सांगितलं की अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण करतोय, मी बघत होते वारीशी संबंधित सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज आणि एक गोष्ट मला खरंच प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे वारीमध्ये किती आनंद आहे, म्हणजे किती खुश माणसं आपल्याला वारीमध्ये दिसतात, किती आनंदी चेहरे आपल्याला वारीमध्ये दिसतात. संत तुकाराम महाराज म्हणून गेलेत की पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि मी न करी तीर्थव्रत. म्हणजे ज्याच्या आयुष्यात वारी आहे त्याला अजून दुसरं काहीच करण्याची खरं तर गरज लागत नाही. वारी आपल्याला बदलते, माणूस म्हणून बदलते, आपलं आयुष्य बदलते. ज्या ज्या गोष्टी आपल्याला फार महत्वाच्या वाटत असतात त्या किती क्षुल्लक आहेत याचा एक बोध आपल्याला वारी देते. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याच्या चाकावरती आपण जे घडत असतो ते कोणत्या डिरेक्शनला जातोय हे सुद्धा आपल्याला वारीमध्ये एकरूप झाल्यानंतर कळतं. आणि अशा जगात भारी पंढरीच्या वारीची जगात भारी गोष्ट घेऊन संदीप पाठक युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला भेटायला लागले आणि मला असं वाटतं महाराष्ट्र या व्हिडिओजचा फॅन एका अर्थी झाला, कारण जितक्या माणसांना प्रत्यक्षात वारी अनुभवता येत नाही तितक्या माणसांच्या स्क्रीनवरती, मग ती मोबाईल स्क्रीन असेल, टीव्ही स्क्रीन असेल, वारी प्रत्यक्ष आली. तुम्ही जर या युट्यूब चॅनलवरती हे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की कुठल्याही पद्धतीचे पॅकेज्ड व्हिडिओज नाही आहेत, ही खरी कॉन्व्हर्सेशन्स आहेत. वारीमध्ये सामील होणाऱ्या अनेक वर्ष वारी करणाऱ्या वारकऱ्यांसोबत मारलेल्या गप्पा आहेत. ते नेमके वारी का करतात, असं काय असतं ज्याच्या ध्यासाने ही मंडळी तासन तास चालतात, त्यांना तहान लागत नाही, त्यांना भूक लागत नाही, त्यांना उन्हाने फरक पडत नाही, त्यांना पावसाने फरक पडत नाही, त्यांचं इन अ वे मोटिवेशन काय असतं? सगळ्यांचं ध्येय एकच असतं की त्यांना जाऊन विठ्ठलाची भेट घ्यायची असते आणि त्या भेटीच्या आतुरतेने ते काहीही करायला तयार असतात. आणि मला असं वाटतं की याच सगळ्या गोष्टींना एका माध्यमावरती, एका प्लॅटफॉर्मवरती आणण्याचं काम संदिप पाठक सरांनी केलंय. मला वाटतं संदीप सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि
पण एम एकच असतं की आपल्याला चांगला कॉन्टेंट काढायचा, चांगला एपिसोड काढायचा आहे. त्याच्यामुळे आज खूप छान वाटतंय की असा विचार मी कधी केला नव्हता की कधी गाणं होईल, गाणं करेल, मीडिया येईल, हे सगळं कव्हर करेल. ॲक्टर म्हणून बऱ्याच ठिकाणी मीडिया समोर गेलेलो आहे, ट्रेलर लॉन्च झालेले आहेत, सगळं सगळं आहे, पण आपलं स्वतःचं बाळ पहिलं प्रोडक्शन माझं आहे, तर असं वाटलं नव्हतं की असं काही होईल.
पण खूप भारी झालंय सर आणि आम्हा सगळ्यांना हा अनुभव दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पण जसं एपिसोडमध्ये सुद्धा मगाशी आम्ही बघत होतो की त्या सगळ्या मंडळींशी गप्पा मारताय तुम्ही, त्यांची भाषा बोलताय तुम्ही, वारीमध्ये या सगळ्यांसोबत बोलत असताना प्रकर्षाने काय जाणवतं तुम्हाला?
आत्ताच्या जगामध्ये हरवत चाललेली निरागसता, भाबडेपणा, भोळेपणा, निरतिशय श्रद्धा, नितळ प्रेम, निस्वार्थ. आपण स्वार्थी होत, मी स्वार्थी आहे संदिप पाठक म्हणून, वारकरी स्वार्थी नाही. मी कितीही वाऱ्या केल्या तरी मी वारकरी नाही होऊ शकत, नाही होऊ शकत मी वारकरी. कारण वारकरी होण्यासाठी इतकी निस्वार्थ भावना पाहिजे ना की वारकऱ्यांचा एक शॉट तुम्हाला आठवत असेल तर फक्त वारकरी झोपलाय, खाली त्याची तुटकी स्लीपर आहे आणि त्याचे पाय, पायाला ती छिद्र पडली आहेत, चालून चालून पाय त्याचे तळपाय असं झाले. तो चालत असताना मला दिसला नाही. मी अक्कीला म्हणलं होतं की, ऋषीला म्हणलं होतं की हा शॉट घे, तो शांत झोपलाय, काही नाही, शांतपणे शॉट घे. मला अख्ख्या गाण्यामध्ये एक फ्रेम असते सिनेमामध्ये, ती एक फ्रेम तुमचा अख्खा सिनेमा बोलते. म्हणजे ती एक फ्रेम दाखवली ना तर समीक्षक सुद्धा लिहू शकतात सिनेमाबद्दल. मला ती फ्रेम फार महत्वाची वाटते की एक मोमेंट पाहिजे. तो मोमेंट माझ्या या गाण्यातला वारकरी झोपलाय आणि त्याचे पाय, संपला विषय. बाकी सगळं आहेच आहे, म्हणजे बाकी सजावट सगळी आहे, रिंगण सोहळे आहेत, हे आहे, ते आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे, पण त्याला म्हणतात वारकरी. म्हणजे डांबर पगळलंय, ऊन आहे, पाऊस पडतोय, चिखल आहे, काटे आहेत, खडे आहेत, त्याचं लक्षच नाही खाली. म्हणजे जेव्हा विचारतो मी, आता मी ज्या माणसाच्या गाण्यामध्ये पाया पडलो त्याच्या पायावर डोकं ठेवलं, पहिल्यांदा मी वारकऱ्याच्या एका पायावर डोकं ठेवलं, बाकीच्या वारकऱ्यांच्या मी पाया पडलो, ह्याच्या पूर्ण पायावर. तो परभणी जिल्ह्यातला आहे, 22 वर्ष, त्याचं वय आता काहीतरी 45 वगैरे असेल, 50, 22 वर्ष अव्याहतपणे वारी करतोय आणि एकच आहे की चप्पल घालायची नाही, चप्पल घालायची नाही आणि वारीला चालायचं 21-22 दिवस. त्याचे पाय बघून मी त्याच्या पाया पडलो. मी म्हणलं की असे पाय आजकाल फार कमी झाले तो ज्याच्या पाया पडावं. म्हणलं तुमचे हे पाय आहेत ज्याच्या पाया पडावं. त्यांना मी म्हणलं की तुम्ही का करताय हे? प्रॉपर्टी व्हावी म्हणून, शेत चांगलं व्हावं म्हणून, 100चं 200 एकर व्हावं म्हणून, कशासाठी चालू आहे हा अट्टहास, का करताय तुम्ही एवढं? तो म्हणलं नाही काय नाही. मी म्हणलं 22 दिवस चालता, 21 दिवस चालता, पांडुरंगाच्या दर्शनासाठी 48, 36, 37, 32 तास वारकरी उभे असतात पंढरपुरात. 32-38 तासानंतर त्यांना विठ्ठल दिसतो. तर मी म्हणलं एवढ्या सगळ्यानंतर जेव्हा दिसतो तेव्हा मग तुम्ही काय मागता? तो म्हणलं काय नाही, फक्त बघतो त्याच्याकडं आणि नुसतं असा हात जोडतो, भरून पावतात, डोळे भरून पावतात, असं वाटतं की मनुष्य जन्म मिळाला, पांडुरंगाचं दर्शन करायला मिळते. म्हणलं मग काय मागता काय स्वतःसाठी?
नाही, स्वतःसाठी काही मागत नाही. असंच बाबा पाऊस व्यवस्थित पडू दे, शेतकऱ्याचं कल्याण, जगाचं कल्याण होऊ दे. आत्ताच्या काळामध्ये कोण करतं असं? मी माझ्या फॅमिलीला घेऊन गेलो तर अभिषेक करतो, हे करतो, जरा चांगली कामं मिळू दे, करतो, आपण सगळे करतो. म्हणून मी म्हणतो की जो वारकरी, मी अजून एक माझा, मी असं ठरवलंय, पंढरपुरात गेल्यावर मी मंदिरात जात नाही, मी कळसाचं दर्शन घेतो. 5वं वर्ष माझं, मी टीमलाही सांगतो. त्याचं कारण असं आहे, आळंदीहून ती लोक चालत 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 निरपेक्षपणे ज्ञानबा तुकाराम माऊली माऊली करत जातात. 22 दिवस 38 तास उभे राहतात दर्शनाला. जो माणूस 38 तास उभा आहे वारकरी, मला डायरेक्ट दर्शन दिलं ना तर विठ्ठल माझ्याकडे बघणारही नाही. तो असा कटेवर हात विटेवर उभा आहे, त्याचं लक्ष डायरेक्ट दर्शन जे घेत आहे त्यांच्याकडे नाहीच आहे. तो इकडे बघतोय, तो वारकरी आहे, तो माझा भक्त आहे. संदिप पाठक माझा आहे, पण तो खरा भक्त आहे. 100 पैकी 100 त्याला मार्क आहेत. संदीप पाठकला 65 मार्क आहेत. तो माझ्याकडे म्हणून मी डायरेक्ट दर्शन मी जातच नाही मंदिरात, कारण माझी ती पात्रताच नाही. मी नामदेव पायरीचं दर्शन घेतो, विठ्ठलाच्या तिथल्या पायरीचं बाहेरचं दर्शन घेतो, कारण माझं काम मला वारकरी हे मिळालं. पांडुरंग बघत असेल.
किती मस्त.